दोन्ही गाड्या सेमीला पात्र आहेत.
वळा सुटला, वीस सुटला आणि वीस मध्ये चार गाड्या पळतायत, चौघात लढत चालू आहे. कोण होतोय सीमेला पात्र? आड्याल खेरड विटेकरांचा नाग पळतोय आणि इकडे आड्याल शिरसवडीकर, दोघात लढत चालू. मागणं येऊन ओव्हरटेक केलं. येऊ द्या तीस वाले गाड्या त्यांना, तीस वाले गाड्या त्यांना, तीसच्या बैलगाडी मालक गाड्या येऊ द्या. गाडी क्रमांक वीस चा निकाल आहे. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी आरोही पंकज घाडगे शिरसवडी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. आणि तीस वाले गाड्या त्यांना, तीसच्या बैलगाडी मालक गाड्या येऊ द्या.
एकोणीस मध्ये सुंदर गाडी पळाली.